श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना हा शिवभक्तांसाठी अत्यंत खास असतो. बरेच लोक श्रावण महिन्यामध्ये व्रत उपवास करत असतात. व्रतवैकल्यांचा महिना म्हणून सुद्धा श्रावण महिन्याला ओळखले जाते. श्रावण महिन्यामध्ये श्रावणी सोमवारांना विशेष असे महत्त्व आहे. यंदा आषाढ अमावस्या जी आहे तर ती चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला आहे आणि पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसला शुक्रवारी श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे आणि पहिला श्रावणी सोमवार हा अठ्ठावीस जुलैला आलेला आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी आपल्याला घरामध्ये एक फळ आणायचे आहे, ज्यामुळे आपल्या अडचणी नष्ट होतील, आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळेल आणि कोणतीही आणि कितीही कठीण इच्छा असेल तर शिवकृपेने ती पूर्ण होईल. प्रत्येक व्यक्तीला आयुष्यामध्ये कधी ना कधीतरी दुःख, संकटे, समस्या याचा सामना करावा लागतो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी असतातच आणि या अडचणी कधीकधी आर्थिक असू शकतात, पैशासंबंधीच्या असू शकतात. घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा भरपूर येतो तो टिकत नाही. त्याचप्रमाणे कर्ज आहे जे वाढत आहे, काही केल्या ते फिटत नाही, पैसा मिळवण्याचे मार्ग मिळत नाहीत. तर अशा एक ना अनेक आर्थिक समस्या आपल्या जीवनामध्ये असतात किंवा कधीकधी विवाह लवकर जुळत नाहीत. तर विवाह लवकर होण्यासाठी, आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी, तसेच आपल्या नोकरी व्यवसायामध्ये प्रगती व्हावी, शिक्षणामध्ये मुलांची प्रगती व्हावी, घरामध्ये सुखसमृद्धी यावी. बऱ्याच वेळेला घरामध्ये सततचे वादविवाद, कलह, किरकिर या गोष्टी असतात. तर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यावी आणि घरातलं वातावरण सकारात्मक व्हावे. तर अशा एक ना अनेक समस्यासाठी आपण हा उपाय करू शकतो. आपल्याला सकाळी एका झाडाचं फळ जे आहे तर ते घरामध्ये घेऊन यायचं आहे. आता आपल्या जीवनामध्ये ज्याप्रमाणे आर्थिक समस्या असतात त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सततचे आजारपण असते, शारीरिक समस्या असतात किंवा मानसिक समस्या असतात की मानसिक शांतता घरामध्ये नसते. तर अशा कोणत्याही समस्येसाठी आपल्याला हा उपाय करता येतो. आता या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करताना आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचे आहे. गंगाजल नसेल तर थोडेसे कच्चे दूध टाकावे किंवा चिमूटभर हळद टाकावी. आणि स्नान झाल्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याची आणि आपला जो मुख्य दरवाजाचा उंबरठा आहे तर त्याचीसुद्धा पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपले जे देवघरातील देव आहेत तर त्यांची आपल्याला पूजा करायची आहे, पण ती करण्या अगोदरच आपल्याला हे फळ घरी घेऊन यायचं आहे. आता काही कारणाने सकाळी आपल्याला जर हे फळ आणणे शक्य नसेल तर दिवसभरामध्ये सुद्धा आपण कधीही हे फळ घरी घेऊन येऊ शकतो, परंतु शक्य असेल तर देवपूजा करण्या अगोदर आपल्याला हे फळ घरी घेऊन यायचं आहे. कारण महादेव जे आहेत तर यांचा जर आपल्याला आशीर्वाद प्राप्त झाला तर आपल्या जीवनातील कोणतीही कठीण इच्छा असते तर ती ताबडतोब पूर्ण होत असते. आणि पृथ्वीवरील जी शिवलिंगे आहेत तर त्यामध्ये महादेव जे आहेत तर ते सूक्ष्म रूपाने वास करत असतात. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये जे शिवलिंग आहे तर याची सुद्धा आपल्याला या दिवशी विधिवत पूजा करायची आहे. अगोदर सर्व देवांची पूजा करायची, शिवलिंगाची पूजा मागे ठेवायची. त्यानंतर आपण शिवलिंगाची पूजा सेपरेट मांडली तरी चालेल किंवा आपण देवघरामध्ये जर जागा असेल तर त्या ठिकाणी केली तरीसुद्धा चालेल. शिवलिंग जे आहे तर ते आपल्याला एका तामणामध्ये ठेवून त्याला आपल्याला व्यवस्थित विधिवत अभिषेक जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. त्यानंतर महिला जेव्हा शिवलिंगावरती अभिषेक करतात तर त्यावेळेला शिवलिंग महिलांनी जे आहे तर ते जास्त चोळू नये, फक्त आपल्याला पाणी ओतायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला त्या शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिवलिंगावरती चंदन किंवा भस्म अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला शिवलिंगावरती थोडेसे तांदूळ अर्पण करायचे आहेत. यानंतर आपल्याला शिवलिंगावरती बेलपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत, धूप अगरबत्ती लावायचं आहे. तर अशा प्रकारे शिवलिंगाची पूजा करायची आहे. आणि यानंतर आपण जे फळ आणलेलं आहे तर हे फळ म्हणजे असणार आहे धोत्र्याचे फळ. आपल्या घराजवळ धोत्र्याचं झाड असेल तर त्याचं फळ आणा किंवा मार्केटमध्ये ज्या ठिकाणी फुले मिळतात त्या ठिकाणी हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते मिळू शकते. आणि जर आपल्याला धोत्र्याचे फळ नाही मिळाले तर आपण धोत्र्याचे पान किंवा फूल जरी आणले तरीसुद्धा चालेल. धोत्रा हा शिवांना अतिशय प्रिय आहे आणि कोणतंही काटेरी फळ जे आहे तर त्याचा वापर आपण पूजेमध्ये करत नाही, परंतु धोत्रा हे एकमेव असे काटेरी फळ आहे की शिवांच्या पूजेमध्ये याला विशेष असे महत्त्व आहे. तर हे जे आपण घरी आणलेलं फळ आहे तर ज्या ठिकाणी आपण पूजा केलेली आहे तर पूजा झाल्यानंतर तिथेच आपल्याला बसायचं आहे. जर आपण हे देवपूजा करण्या अगोदर फळ आणले तर, किंवा दिवसभरामध्ये जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तेव्हा जेव्हा आपण हे फळ आणणार आहोत त्यावेळेला ज्या ठिकाणी आपण शिवलिंगाची पूजा केलेली आहे त्यासमोरच आपल्याला बसायचं आहे. आणि हा उपाय जेव्हा आपण करतो त्यावेळेला दिवा हा प्रज्वलित असावा. आपल्याला बसायला आसन घ्यायचं, आपल्या कपाळावरती आपल्याला कुंकवाचा टिळक करून घ्यायचा आहे आणि यानंतर हे धोत्र्याचं जे फळ आहे तर ते एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. आता प्लेटमध्ये हे ठेवल्यानंतर यालासुद्धा अभिषेक करून घ्यायचा आहे स्वच्छ पाण्याचा किंवा गंगाजल असेल तर गंगाजलाचा किंवा आपण दह्याचा, दुधाचा, पंचामृताचा अभिषेक करायचा. पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याचा अभिषेक करायचा आहे आणि शिवांचा मंत्र म्हणत म्हणजे ओम नमः शिवाय म्हणत हा अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर हे फळ जे आहे तर ते आपल्याला स्वच्छ करायचं आहे आणि हे फळ एका दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे, कोरड्या प्लेटमध्ये ठेवायचं. त्यालासुद्धा आपल्याला भस्म किंवा चंदन लावायचं आहे. आणि आपण ज्या ठिकाणी शिवलिंगाची पूजा केलेली आहे तर हे जे ज्या प्लेटमध्ये आपण हे फळ ठेवलेलं आहे ती प्लेट आपल्या हातामध्ये घ्यायची आणि आपल्याला शिवांना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनामध्ये अमुक अशी समस्या आहे तर तुमच्या कृपेने ही समस्या नष्ट व्हावी. आणि त्यानंतर हे जे फळ आहे तर ते आपल्याला त्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्याचा जो देठ आहे तर तो आपल्याकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला ते अर्पण करायचं आहे. दिवसभर ते तेथेच राहू द्यायचं आहे. संध्याकाळच्या प्रदोषकाळी म्हणजे सूर्य मावळण्याच्या अगोदर पाऊण तास किंवा सूर्य मावळल्यानंतर पाऊण तास हा जो प्रदोष काळ आहे तर या वेळेमध्ये आपल्याला पुन्हा एकदा आपल्या देवघरामध्ये दिवा वगैरे लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि आपण जेव्हा शिवमंदिरामध्ये जातो त्यावेळेला हे फळ आपल्याला उचलायचं आहे आणि मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर शक्य असेल तर शिवलिंगाची आपल्याला पूजा करायची आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला शिवपिंडीवरती पांढरी फुले अर्पण करायची आहेत. बेलपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे, कारण बेलपत्राशिवाय शिवांची पूजा ही अपूर्णच मानली जाते. आणि यानंतर आपण जे धोत्र्याचं फळ घरून घेऊन गेलेलो आहोत तर ते सुद्धा अर्पण करायचं आहे. महादेवांना आपली इच्छा बोलून दाखवायची आहे, ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपण धोत्र्याचं फळ हे या दिवशी घरामध्ये आणायचं आहे आणि ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता जर आपल्या घरी शिवलिंग नसेल तर आपण जेव्हा शिवमंदिरामध्ये जातो त्यावेळेला शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी शिवपिंडीवरती आपल्याला हे आवर्जून अर्पण करायचे आहे, ज्यामुळे महादेव प्रसन्न होत असतात आणि महादेव जेव्हा प्रसन्न होतात तेव्हा ते शंभर टक्के भक्तांच्या इच्छा पूर्ण करत असतात. हा उपाय करताना आपल्याला पूर्ण श्रद्धेने आणि मनोभावे करायचा आहे. मनोभावे केलेली जी शिवांची पूजा आहे तर ती महादेवांपर्यंत नक्की पोचत असते आणि त्याचे फळसुद्धा आपल्याला शंभर टक्के मिळत असते.